नमस्कार शेतकरी मित्रांनो, 29 आणि 30 जून रोजी राज्यात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. जूनच्या अखेरच्या दिवसांमध्ये राज्यात आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा ढगफुटी सदृश पाऊस 29 आणि 30 जून रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहू शकता 29 आणि 30 जून रोजी म्हणजेच रविवारी आणि सोमवारी संपूर्ण मराठवाड्यात भयंकर अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह 29 आणि 30 जून रोजी झालेला हा पाहायला मिळणार आहे. कोकणात मात्र सर्वत्र भयंकर अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये मोठा मोठा पाऊस 29 आणि 30 जून रोजी होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच इकडे खानदेशच्या इतरही भागांचा आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह मोठा मुसळधार पाऊस हा आपल्याला या परिसरामध्ये 29 आणि 30 तारखेला झालेला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर त्यासोबत नागपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात देखील आपल्याला मोठा पाऊस या महिन्याच्या शेवटी म्हणजेच 29 आणि 30 जून रोजी झालेला हा पाहायला मिळणार आहे. मित्रो, एकंदरीत जर पाहिले असता उद्यापासूनच राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे आणि 29 आणि 30 तारखेला हा पावसाचा जोर हा वाढणार आहे. तसेच 1 जुलै ते 7 जुलै दरम्यान राज्यात पावसाचा जोर हा बऱ्याचशा भागांमध्ये वाढणार आहे. तर तसेच पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.